gudghemodi mata mandir मध्ये आलो होतो. तर त्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे So hey guys, welcome back.
So hey guys, welcome back. तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या house of चंदेलेज मध्ये.
तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या house of चंदेलेज मध्ये.
तर आज आहे नवरात्र आणि नवरात्रीचं आम्ही चाललो देवीच्या दर्शनासाठी.
येस, सो सगळ्यांना सर्वप्रथम नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि स्टे हॅपी, स्टे हेल्दी. सगळ्यांच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच देवीच्या चरणी प्रार्थना. आणि खूप छान वाटतंय, सगळीकडे देवीचं आगमन झालेलं आहे आणि आज आपण पण जाणार आहोत दर्शनाला. तर तुम्ही पण नक्की ब्लॉगच्या माध्यमातून देवीचं दर्शन घ्या. आणि पहिले आता आपण आपला ब्लॉग स्टार्ट करूया. तर चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर नक्कीच लाईक करा.
तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला आता नाश्ता करून भेटू. येस, आता ओटी घेतलेली आहे आणि आता आपण ओटी भरायला जाणार आहोत. आपण तुळजाभवानीच्या मंदिरात आलेलो आहोत. सो येस, आता ओटी भरू, दर्शन घेऊ आणि पुढे भेटू.
भवानी मातेचं मंदिर आहे. तसंच एक प्राचीन मंदिर सिटीमध्ये आहे भवानी मातेचं, ते सगळ्यात पहिलं आहे पुण्यातले सिटीमध्ये. आणि हे आता नव्यानेच बसले, पण हे खूप सुंदर आहे आणि परिसर बघू शकता, खूप छान आहे. सकाळी लवकर आलो, आज पाचवी माळ आहे, तर खूप सुंदर दर्शन झालं.
आणि देवीचा मुखवटा आणि चेहरा खूप सुंदर दिसतोय, खूप प्रसन्न वाटतंय.
आजचा रंग हिरवा आहे, फार सुंदर आहे. हम्म.
तर खूप छान झालं दर्शन आणि तुम्ही नक्कीच दर्शन केलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून, तर तुम्हालाही कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.
हम्म.
सो आता आमचं दर्शन झालंय, आता आम्ही पुढे भेटू तुम्हाला. आणि निघायचं ना?
आपण जायचंय ना आणखीन एका देवीला, तू म्हटला होतास,
हो, आणखीन एक देवी आहे, तिथे एक भेटू आम्ही आणि तिथं तुम्हाला दाखवू.
त्याचंही दर्शन आपण घेणार आहोत. आणि इथे मला असं वाटलं की व्हिडिओ काढलेला आहे यांनी, पण हा म्हणला की व्हिडिओ आपल्याला घेऊन दिलेला नाहीये, अलाउड नव्हता.
हा, अलाउड नाही.
पण ठीक आहे, तरी आम्ही तुम्हाला कळस आणि बाहेरनं मंदिर नक्कीच दाखवू.
दाखवू. हो,
सो येस, तुम्ही बाहेरनं मंदिराचं दर्शन घ्या.
या.
थांब थांब आदित्य.
देवीचा प्रसाद सुद्धा मिळाला. येस, खिचडी आहे. सो आता आपण शुक्रवार पेठ येथील gudghemodi mata mandir मध्ये आलो होतो. तर त्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे प्राचीन कालातलं आहे, शिवकालीन आहे. आणि इथे असं म्हटलं जातं, म्हणजे युट्यूबवर पण मी पाहिलं होतं, ऐकून आहे की इथे असं म्हणतात की gudghemodi mata mandir असं नाव का पडलं आहे, का तर इथे आपण जर आलो आणि आपलं देवीला जर आपण पाणी घेतलं आणि त्या देवीला आपण वाहिलं आणि तेच पाणी जर आपण आपल्या गुडघ्यावर लावलं तर गुडघ्याचा आजार कमी होतो, बरा होतो असं म्हणतात. तर खूप छान झालं दर्शन आणि हे शुक्रवार पेठ मध्ये आहे. तर तुम्ही कधी आला आहात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जरूर या इथे दर्शनाला. खूप छान मंदिर आहे. अशा पद्धतीने आणि आता आपलं gudghemodi माता मंदिरचं दर्शन सुद्धा पूर्ण झालं आणि पहिल्यांदाच प्रथमच आम्ही त्या देवळात गेलो होतो. सो खूप छान वाटतंय. आणि तिथूनच पुढे आपण पिवळ्या जोगेश्वरीला गेलो. तर दरवर्षीच जातो आपण पिवळ्या जोगेश्वरीला. तर खूप छान वाटतंय, खूप छान झालं दर्शन. आणि आज ललिता पंचमीचा दिवस आहे, शुक्रवार आहे, तर खूप छान वाटतंय. आणि पिवळ्या जोगेश्वरीचं ऍक्च्युली थोडंसं अनएक्सपेक्टेड होतं, असं ठरवलं नव्हतं की तिथे जाणारच आहोत, पण देवीचं बोलावणं आलं आणि छान दर्शन झालं. तिच्या इच्छेपुढे काही नाही. सो सगळ्याच देवींचं खूप छान दर्शन झालं आणि पुन्हा एकदा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. येस, सो पुढे भेटू.
ठीक आहे, झालं ना.
तुला कसं वाटतं?
हो, छान वाटलं, दर्शन झालं. त्या निमित्ताने मला नव्हतं माहिती, काकूंनी बघितलं होतं, मग त्या हिशोबाने आम्ही आलो. छान झालं दर्शन. सो आता दर्शन झालेलं आहे, आम्ही चाललो आहे घरी. कसं झालं दर्शन तर?
खूप छान झाला. आणि ह्या देवीचं आम्ही तुम्हाला आता दाखवलं दर्शन.
हां
तर येस, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
हां
आणि हे मंदिर म्हणजे झाडाच्या इथे खाली असं देऊळ आहे ना?
हा, हो, देऊळ आहे, हो, मांढर देवीचं आहे, म्हणजे छोटंसं मंदिर आहे, तर त्यासाठी आम्ही इथं दर्शनाला येतो दरवर्षी.
हो. येस, सो छान झालं दर्शन. आता आपण घरी जाणार आहोत आणि पुढे भेटू.
हां.
फायनली आता आपण घरी आलेलो आहे आणि छान झालं दर्शन. आणि आता आम्ही जेवणार आहोत. तर मी याला म्हटलं की चल आपण आपला व्लॉग आलेला आहे गाईज आज. येस, आज चॅनलवर आपला नवीन व्लॉग आलेला आहे. सो तुम्ही बघितला आहात का आणि ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघितला नसाल तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. आणि येस, आम्ही पण आता जेवता जेवता आपला व्लॉग बघणार आहोत.
मस्तपैकी मटकीची भाजी आणि चपाती. आता जेवतो आणि मग भेटतो. मित्रांनो, मस्त आता जेवण झालेलं आहे. मस्त माझी फेवरेट भाजी होती मटकीची. आणि सो आज मस्त छान दर्शन पण झालं. आज सगळ्या देवी दर्शनाला जाऊन आज मन प्रसन्न झालं.
छान गेला आजचा दिवस. तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दर्शन घेतलं असेल. आणि gudghemodi mata mandirला आम्ही सुद्धा पहिल्यांदाच गेलो आणि खूप छान होतं मंदिर, छान वाटलं. तुम्ही गेला आहात का नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा नक्की सांगा. आणि नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटू नव्याने नवीन vlog सोबत.
Thanks for watching. Bye.